माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज बुधवार, विठ्ठलाचे गाणे. डगमगली धरणी माता, पाप वाढले भारी, पांडुरंगा बिघडून गेली दुनिया रे सारी. पांडुरंगा बिघडून गेली दुनिया रे सारी. डगमगले धरणी माता, पाप वाढले भारी, पांडुरंगा बिघडून गेली दुनिया रे सारी. पैशासाठी नाते गोते सारे विसरून गेले, भाऊ भावांचे वैरी झाले, भांडण कोर्टात गेले. पैशासाठी बाप लेकाचे होते मारामारी, पैशासाठी बाप लेकांची होते मारामारी. पांडुरंगा बिघडून गेली दुनिया रे सारी. पांडुरंगा बिघडून गेली दुनिया रे सारी. डगमगली धरणी माता, पाप झाले भारी, पांडुरंगा बिघडून गेली दुनिया रे सारी. खरे सांगतो विसरून जातो भाऊ या बहिणीला, पिक्चर पाहण्यासाठी घेऊन जातो सालीला. आई बापाला सोडून राहतो बायकोच्या माहेरी, पांडुरंगा बिघडून गेली दुनिया रे सारी. पांडुरंगा बिघडून गेली दुनिया रे सारी. डगमगली धरणी माता, पाप वाढले भारी, पांडुरंगा बिघडून गेली दुनिया रे सारी. भजन कीर्तन ऐकत नाही लहान आणि थोर, चित्र विचित्र पाहतात बसून टी व्ही समोर. मोबाईल पाहून बिघडले गेले पोर पोरी, पांडुरंगा बिघडली दुनिया रे सारी. पांडुरंगा बिघडली दुनिया रे सारी. डगमगली धरणी माता, पाप वाढले भारी, पांडुरंगा बिघडून गेली दुनिया रे सारी. पाषाणातील मूर्ती मधून प्रगट व्हाव्या आता, पाषाणातली मूर्ती मधून प्रगट व्हाव्या आता. विठ्ठलाच्या चरणी नमितो रे माता, विठ्ठलाच्या चरणी नमितो रे माता. दृष्टांचा दृष्टांचा संहार करुणे भक्तांना सारी, दृष्टांचा संहार करुणी भक्तांना सारी. पांडुरंगा बिघडून गेली दुनिया रे सारी. पांडुरंगा बिघडून गेली दुनिया रे सारी. डगमगले धरणी माता, वाट वाट भारी, पांडुरंगा बिघडून गेली दुनिया रे सारी. पांडुरंगा बिघडून गेली दुनिया रे सारी. विठ्ठल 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 विठ्ठल.